अभंग क्रमांक नव्वद जया दोषा परिहार नाही नाही धोंडिता शास्त्र ते हरती अपार पंढरपूर देखिलिया धन्य भीमातीर चंद्रभागा सरोवर पद्मातीर्थी विठ्ठलवीर क्रीटास्थळ वेनुनादि तीर्थाची माहेर भुविकुंड निर्विकार नामाचा गजर असुरकाळ कापती नाही उपमा द्यावया समतुल्य आनिका ठाया भाग्य जया जे पंढरपूर देखती उपजोनी संसारी एकवेळ पाहिपा पंढरी महादोषा कैची उरी देवभक्त देखील या ऐसे विष्णूची नगरी चतुर्भुज नरनारी सुदर्शन घरटी करी कळी काळा ती सुख वर्णावया गती एवढी कैची मजमती जे पंढरपुरात जाती ती पावती वैकुंठ तुका म्हणे या शब्दाचा जया विश्वास नाही साचा तो अधम जन्मांतरीचा जया पंढरी नावडे अर्थ काही पातके अशी आहेत कि की शास्त्री काढून पाहिले तरी त्या पातकांचा परिहार होण्यासाठी प्रायचित्त मिळत नाही परंतु पंढरीचे दर्शन घेतले की घोर अशी पातके नाहीशी होतात धन्य भी ते भीमा तीर्थ धन्य ते चंद्रभागा तीर्थ पद्मतीर्थाच्या ठिकाणी विठ्ठलवीर राहत असून ते वेणुनादाची क्रीडा करतात ते सर्व स्थान धन्य होत पंढरी हे सर्व तीर्थाचे माहेर आहे भूतलावरही वैकुंठ आहे तेथे सतत नाम गजर चालू असतो तो एकूण असूर काळे भीतीने कापतात त्याला उपमा देण्यास दुसरे स्थळ नाही ज्यांनी पंढरपुराचे दर्शन घेतले ते धन्य होतात जगात जन्माला येऊन एकदा तरी पंढरी पहावी देवभक्ताचे पुंडरिकाचे दर्शन घेतल्यानंतर महापातकांना जागा कशी उरेल अशी ही विष्णूची नगरी आहे येथील नरणारे चतुर्भुज आहेत सुदर्शनाचे फेरे त्यांच्या भोवतीत सुरू असतात त्यामुळे कळी काळाला येथे प्रवेश नाही तेथील सुखाचे वर्णन करण्यास माझी बुद्धी असमर्थ आहे जे पंढरपूरला जातात त्यांना प्रत्यक्ष वैकुंठच पावते तुकाराम महाराज म्हणतात या शब्दावर ज्यांचा विश्वास नाही ज्याला पंढरी आवडत नाही तो जन्म जन्मांतरीचा अधम होय